जरी मला नाचवत नाही हवा तरी काय नाही, पण म्हणजे कसं मला आवड खूप.
हम्म. हम्म.
मी पब्लिकला सांगतो, मी जिथ रुमाल वाढवून एकदम रुमाल नेसून तिथपर्यंत नाचत.
हम्म.
तर तशी मग चिकूभरा आम्ही जाऊ, चिकूभरा तर आम्हाला किती मजुरी देत असेल, बारा रुपये दिवसाचे.
दिसायचं.
म्हणजे दुपारचे दोन वाजता जाऊ आम्ही, तर रातचे तीन वाजता असे होते शिकवा भरा.
हम्म. रातचे तीन वाजता.
रातचे तीन वाजता.
हम्म, फार गरिबीत दिस काढले सा म्हणजे वेशुदा संघ चिकूची वाडीत जातील कामाला, अं, बोटीत जातील तू?
बोटीत बोट हा ऑलरेडी मी बोटीत सात वर्ष काम केलेलं. हा मी फार तर नाही पण सतरा वर्षाचा पण तेवढ्यात लगीन झालं.
तसं ना. लग्न.
ऍक्च्युली मुस्या पण होते <laughs> एकदम, म्हणजे तसे पण.
तरी तरी एवढी मोठी जबाबदारी बरोबर झिलकलीस.
हो.
हं, बोटीत तिकडे काय तांडेल पाटील नाही झालास?
बोटीत टाटेल पाटील नाही नाही झाला. पण आज बायकोला सुद्धा मी काय कधी कधी आम्ही पण घरी गोष्टी करू असं फराळ केलं असं.
हम्म.
पण आज आपला आला दिवस असं
आला दिवस, हा, आला दिवस.
ना ताडी हो चोरा जाऊ, हे ताडी हो चोरा जाऊ, काय काय जाऊ ती मडकी हो पडू का, जेवढा आथरून तेवढ्याच पाय पसरायचे.
हम्म, म्हणजे मुरकुटच्या वर.
हा, नाही तर मुरकुटचा म्हणजे मुरकुट काय होते तुम्हीच समजायचा. ते मला सायकल घ्यायची माझी औकात नाही.
ते इतिहास काय आहे सा, त्यांनी काय घड केलेलं आहे, हम्म, ते माहित पाहिजे असं.
नाही तेच काय आहे तो बरोबर.
आता हे व्हिडिओ नागतील ते लोकांना समजेल काय वेशुदा बोटीत पण जातील होता, वेशुदाने वाडीत काम केला, चेहऱ्याचे दुकानात काम केला.
हम्म, हम्म. अं, चहा बनवा पण होता हो, हॉटेलात पण होता हो. तो एक तुला सांगायचा राहिला, म्हणजे टपरीमध्ये चहा बनवा.
हम्म. हम्म. हम्म.
तर पहिले विमल खायचा आम्ही, विमल खायचा हो, ते गलास धुवा तो गलास धुवा हं.
<laughs> हम्म, ते
आहे ते हकीकत.
ते तर- हा, हकीकत आहे म्हणजे एवढं सगळं धंदा केले.
गल- गलास धुवा म्हणजे आपली काय.
मी हे तुम्ही असं सांगला की चिकूची वाडीत जाऊन आम्ही रातचे का भारी वाटत आहे का, म्हणजे तिथे बस- जे गाडीत बसून सतरा अठरा लाखाच्या गाडीत बसून ऐसीची हवा खात आहो. <laughs> हं? तरी पण अजून तू सांगत का आपल्या जमिनीवरच राहायचं असं म्हणजे वर नाही राहायचं, फार अभिमानाची बात आहे.
पण ते काय किंवा वडिलांच्या नशिबात नसेल किंवा असं करावं नाही कोणी ना, आम्ही पण लहान असं.
हम्म.
तर ती टायमाची परिस्थिती अशी सांगितली ना तर फार बेकार होती. ते ते नंतर मी मग थोडा मोठा झालो, मग दुसऱ्याचे कामाला जायचं, म्हणजे असे दुसरे शेठ लोकांचे त्याचे मिस्त्रीचे आणि माल बनवा, माल दे असं ते विटा वाहा असं असतो.
हम्म. हम्म. बिगारी बिगारी
बिगारी काम, बिगारी काम. ते किती तीस रुपये मजुरी
दिसाचे. एक वार्षिक इन्कम कोणा की यातच मिरच्यातच.
आठवड्याला दहा पंधरा लाख आठवड्याला पण येऊ.
आता आमच्यासारखं पाशी शाळेत जात आहा ना, शिकत आहा तुम्ही सगळ्यांना नोकरी पाहिजे सा, नोकरी पाहिजे, नोकरी नोकरी शिवाय छोकरी नाही असं म्हणजे अशी गोष्ट आहे.
हा. अरे नोक असं नोकरी पक्षी बिझनेसमन खास आहे.
हं.